आजच्या हे जर थांब आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं दोन तीन विषयावर चर्चा झाली एक तर गेल्या वर्षी तुटलेल्या उसाला आम्ही दोनशे रुपये मागतोय कारण रंगराजन समितीच्या शिफारशीनुसार रेव्हन्यू शेअरिंग फॉर्म्युला म्हणजेच आर एस एफ प्रमाण जो हिशेब व्हायला पाहिजे होता आणि एफ आर पी देऊन वरचे पैसे देण्यासंदर्भात कारखाने बंधनकारक असताना एकाही कारखान्यानं आपला एर आर एस एफचं रिपोर्टिंग किंवा माहिती हिशेब आयुक्तांना दिलेला नाही आणि त्या संदर्भामध्ये प्रशासनानं काही केलेलं नाही हे स्पष्ट झालं एकतर कारखान्याने दोनशे रुपये आता आम्हाला द्यावेत आणि नंतर आर एस एफप्रमाणे आमच्यावर निघायला पैसे आम्ही परत द्यायला तयार आहोत पण आता तुमच्या हिशेबाची वाट बघायला तयार नाही दोनशे रुपये मागच्या वर्षी तुटलेल्या उसाचे ताबडतोब द्यावेत यावर्षी तुटणाऱ्या उसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही साखर कारखान्यांनी आम्ही एफ आर पीपेक्षा जास्त देतो असं डांगोरा पिठत कुणी चौतीसशे कुणीशे अनतीसशे पन्नास अशा पद्धतीनं उचल जाहीर केलेली आहे परंतु या कारखान्यांनी का तोडणी वाहतुकीमध्ये भरमसाठ खर्च दाखवून मूळ आमचा कायदेशीरित्या जी काही एफ आर पी विस्ते त्याच्यामध्ये क के हे केलं आहे म्हणून त्यांची एफ आर त्यांची एफ आर पी कमी दिसायला लागलेली ला आहे त्यामुळं या कारखान्यांनी आम बहुतेक सगळे सभासद साखर कारखान्याची पंचवीस किलोमीटरच्या आत आहेत आणि सभासदांची त्यांच्या शेतापासूनची कारखान्यापर्यंतची वाहतूक आणि तोडणी साडेसातशे रुपयेपेक्षा जास्त होऊ शकत नाही त्यांच्याच रेट कार्डप्रमाणं मग या कारखान्यानी साडेनऊशे हजार रुपये अकराशे रुपये तोडणी वाहतूक दाखवून आमचा टनापाटीमध्ये तीनशे ते साडेतीनशे रुपये एफ आर पी कमी केलेला आहे आणि त्यामुळं या कारखान्यांनी एफ आर पी दिली म्हणून आम्ही त्यांना कारखाना चालू होऊन देणार नाही आमचा हिशेब करून जी छत्तीसशे सदतीसशे रुपये आमचा तोडणी वाहतूक आजार जी काही रक्कम बसते ती दिल्याशिवाय आम्ही ते, ते कारखाने सुरू होऊन देणार नाही जिल्ह्यातल्या चार कारखान्यांनी एफ आर पी जास्त बसत असताना सुद्धा पहिली उचल पस्तीसशे पंचवीस चौतीसशे चौतीसशे पन्नास अशा प्रकारे जाहीर करून एक प्रकारे मार्च महिन्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं जो आदेश दिलेला होता त्या आदेशाचा भंग केलेला आहे त्यापैकी एक कारखान्यानं आपली भूमिका बदलली आणि आम्ही अजून पहिली उचल जाहीर केलेली के के आहे असं कुंभी कसारीच्या यमडीने सांगितलं बाकीच्या तीन कारखान्यांनी विशेषतः बिदरी पन पस्तीसशे बावन्न रुपये एफ आर पी असताना त्यांनी चौतीसशे रुपये दिलेले आहेत भोगावती जाहीर केलेला आहे भोगावती कारखान्याची एफ आर पी छत्तीसशे रुपये असताना त्यांनी चौतीशे रुपये जाहीर केलेले आहे त्याचबरोबर दालम्या छत्तीसशे बेचाळीस रुपये त्यांची एफ आर पी बसत असताना त्यांनी केवळ पस्तीसशे पंचवीस रुपये जाहीर केलेले आहे हे बेकायदेशीर नेम आहेत नेमबाहे आहेत कायदा धाब्यावर बसून हे अशा प्रकारे करतायत त्यामुळं हे बेकायदेशीरित्या चालू असणारे कारखाने कायदा हातात घेऊन आम्ही बंद पाडू प्रशासनानं आमच्यामध्ये येऊ नये असा इशारा आम्ही दिलेला आहे माझी पालकमंत्र्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे एकतर कायदेशीरित्या गेल्या वर्षी तुटलेल्या उसाचा अरेसेप्रमाणे हिशेब व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आमच्यावर कायदेशीरित्या साखर कारखान्याने संघटितरित्या अन्याय केलेला आहे त्याचबरोबर यावर्षी तुटणाऱ्या उसाच्या बाबतीत तोडणी वाहतूक भरमसाठ वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी एफआरपी निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत त्यांना आम्ही जा विचारल्याशिवाय शो सोडणार नाही पेटवून देणार नाही जोपर्यंत मी आता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे शंभर टक्के या प्रश्नाकडे कारखानदार बघत नाही त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच उद्यापासून जर ऊस तोडी घेतल्या किंवा वाहन रस्त्यावर काय मी तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो ऊस आडवायची वाट बघू नका या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊन येत असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो आजच्या हे सर आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं दोन तीन विषयावर चर्चा झाली एक तर गेल्या वर्षी तुटलेल्या उसाला आम्ही दोनशे रुपये मागतोय कारण रंगराजन समितीच्या शिफारशीनुसार रेव्हन्यू शेअरिंग फॉर्म्युला म्हणजेच आर एस एफचा प्रमाण जो हिशेब व्हायला पाहिजे होता आणि एफ आर पी देऊन वरचे पैसे देण्यासंदर्भात कारखाने बंधनकारक असताना एकाही कारखान्यानं आपला एर आर एस एफचं रिपोर्टिंग किंवा माहिती हिशेब आयुक्तांना दिलेला नाही आणि त्या संदर्भामध्ये प्रशासनानं काही केलेलं नाही हे स्पष्ट झालं एक तर कारखान्यांनी दोनशे रुपये आता आम्हाला द्यावेत आणि नंतर आणिशे प्रमाणात आमच्यावर निघायला पैसे आम्ही परत द्यायला तयार आहोत पण आता तुमच्या हिशेबाची वाट बघायला तयार नाही दोनशे रुपये मागच्या वर्षी तुटलेल्या उसाचे ताबडतोब द्यावेत यावर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही साखर कारखान्याने आम्ही एफ आर पीपेक्षा जास्त देतो असं डांगोरा पिठत कुणी चौतीसशे कोणीसशे बतीसशे पन्नास अशा पद्धतीनं उचल जाहीर केलेली आहे परंतु या कारखान्याने तोडणी वाहतुकीमध्ये भरमसाठ खर्च दाखवून मूळ आमचा कायदेशीरित्या जे काही एफ आर पी विजते त्याच्यामध्ये केलेलं आहे म्हणून त्यांची एफ आर त्यांची एफ आर पी कमी दिसायला लागलेली आहे त्यामुळं या कारखान्याने आम बहुतेक सगळे सभासद साखर कारखान्याचे पंचवीस किलोमीटरच्या आत आहेत आणि सभासदांची त्यांच्या शेतापासूनची कारखान्यापर्यंतची वाहतूक आणि तोडणी साडेसातशे रुपयेपेक्षा जास्त होऊ शकत नाही त्यांच्याच रेट कार्डप्रमाणे मग या कारखान्यांनी साडेनऊशे हजार रुपये अकराशे रुपये तोडणी वाहतूक दाखवून आमचा टनापाटीमागा तीनशे ते साडेतीनशे रुपये एफ आर पी कमी केलेला आहे आणि त्यामुळं या कारखान्यांनी एफ आर पी दिली म्हणून आम्ही त्यांना कारखाना चालू होऊन देणार नाही आमचा हिशेब करून जी छत्तीसशे सदतीसशे रुपये आमचा उडणी वाहतूक आजार जातात जी काही रक्कम बसते ती दिल्याशिवाय आम्ही ते कारखाने सुरू होऊन देणार नाही जिल्ह्यातल्या चार कारखान्याने एफ आर पी जास्त बसत असतानासुद्धा पहिली उचल पस्तीसशे पंचवीस चौतीसशे चौतीसशे पन्नास अशा प्रकारे जाहीर करून एक प्रकारे मार्च महिन्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं जो आदेश दिलेला होता आदेश त्या आदेशाचा भंग केलेला आहे त्यापैकी एक कारखान्यानं आपली भूमिका बदलली आणि आम्ही अजून पहिली उचल जाहीर केली नाही असं कुंभिक आसारीच्या एमडीने सांगितलं बाकीच्या तीन कारखान्यांनी विशेषतः बिदरी पन पस्तीसशे बावन्न रुपये एफ आर पी असताना त्यांनी चौतीसशे रुपये दिले आहेत भोगावती जाहीर केलेला आहे भोगावती कारखान्याची एफ आर पी छत्तीसशे रुपये असताना त्यांनी चौतीसशे रुपये जाहीर केलेले आहे त्याचबरोबर दालमिया छत्तीसशे बेचाळीस रुपये त्यांची एफ आर पी बसत असताना त्यांनी केवळ पस्तीसशे पंचवीस रुपये जाहीर केलेले आहे हे बेकायदेशीर आहेत नेमबाह्य आहेत कायदा धाब्यावर बसून हे अशा प्रकारे करतायत त्यामुळं हे बेकायदेशीरित्या चालू असणारे कारखाने कायदा हातात घेऊन आम्ही बंद पाडू प्रशासनानं आमच्या मध्ये येऊ नये असा इशारा दिलेला आहे माझी पालकमंत्र्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे एकतर कायदेशीरित्या गेल्या वर्षी तुटलेल्या उसाचा अरेसे प्रमाण हिशेब व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आमच्यावर कायदेशीरित्या साखर कारखान्याने संघटितरित्या अन्याय केलेला आहे त्याचबरोबर या वर्षी तुटणाऱ्या उसाच्या बाबतीत तोडणी वाहतूक भरमसाठ वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी एफआरपी निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत त्यांना आम्ही जा विचारल्याशिवाय शो सोडणार नाही सुद्धा कारखान्याचं धुराड पेटून देणार नाही जोपर्यंत मी आता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे शंभर टक्के या प्रश्नाकडं कारखानदार बघत नाहीत त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू उद्यापासून जर ऊस तोडी घेतल्या किंवा वाहने रस्त्यावर ते आले तर मग काय ऍक्शन असणार मी तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो ऊस आडवायची वाट बघू नका या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊन नयेत असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो निला ये निला ये निला ये आजच्या हे जर थांब आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं दोन तीन विषयावर चर्चा झाली एक तर गेल्या वर्षी तुटलेल्या उसाला आम्ही दोनशे रुपये मागतोय कारण रंगराजन समितीच्या शिफारशीनुसार रेव्हन्यू शेअरिंग फॉर्म्युला म्हणजेच आर एस एफ प्रमाण जो हिशेब व्हायला पाहिजे होता आणि एफ आर पी देऊन वरचे पैसे देण्यासंदर्भात कारखाने बंधनकारक असताना एकाही कारखान्यानं आपला एर आर एस एफचं रिपोर्टिंग किंवा माहिती हिशेब आयुक्तांना दिलेला नाही आणि त्या संदर्भामध्ये प्रशासनानं काही केलेलं नाही हे स्पष्ट झालं एकतर कारखान्याने दोनशे रुपये आता आम्हाला द्यावेत आणि नंतर आर एस एफप्रमाणे आमच्यावर निघायला पैसे आम्ही परत द्यायला तयार आहोत पण आता तुमच्या हिशेबाची वाट बघायला तयार नाही दोनशे रुपये मागच्या वर्षी तुटलेल्या उसाचे ताबडतोब द्यावेत यावर्षी तुटणाऱ्या उसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही साखर कारखान्यांनी आम्ही एफ आर पीपेक्षा जास्त देतो असं डांगोरा पिठत कुणी चौतीसशे एकोणीसशे अनतीसशे पन्नास अशा पद्धतीनं उचल जाहीर केलेली आहे परंतु या कारखान्यांनी तोडणी वाहतुकीमध्ये भरमसाठ खर्च दाखवून मूळ आमचा कायदेशीरित्या जी काही एफ आर पी विस्ते त्याच्यामध्ये क हे केलेलं आहे म्हणून त्यांची एफ आर त्यांची एफ आर पी कमी दिसायला लागलेली ला आहे त्यामुळं या कारखान्यांनी आम बहुतेक सगळे सभासद साखर कारखान्याची पंचवीस किलोमीटरच्या आत आहेत आणि सभासदांची त्यांच्या शेतापासूनची कारखान्यापर्यंतची वाहतूक आणि तोडणी साडेसातशे रुपयेपेक्षा जास्त होऊ शकत नाही त्यांच्याच रेट कार्डप्रमाणं मग या कारखान्याने साडेनऊशे हजार रुपये अकराशे रुपये तोडणी वाहतूक दाखवून आमचा टनापाटीमागा तीनशे ते साडेतीनशे रुपये एफ आर पी कमी केलेला आहे आणि त्यामुळं या कारखान्यांनी एफ आर पी दिली म्हणून आम्ही त्यांना कारखाना चालू होऊन देणार नाही आमचा हिशेब करून जी छत्तीसशे सदतीसशे रुपये आमचा तोडणी वाहतूक आजार जी काही रक्कम बसते ती दिल्याशिवाय आम्ही ते कारखाने सुरू होऊन देणार नाही जिल्ह्यातल्या चार कारखान्यांनी एफ आर पी जास्त बसत असताना सुद्धा पहिली उचल पस्तीसशे पंचवीस चौतीसशे चौतीसशे पन्नास अशा प्रकारे जाहीर करून एक प्रकारे मार्च महिन्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं जो आदेश दिलेला होता त्या आदेशाचा भंग केलेला आहे त्यापैकी एक कारखान्यानं आपली भूमिका बदलली आणि आम्ही अजून पहिली उचल जाहीर केलेली आहे असं कुंभी कसारीच्या यमडीने सांगितलं बाकीच्या तीन कारखान्यांनी विशेषतः बिदरी पन पस्तीसशे बावन्न रुपये एफ आर पी असताना त्यांनी चौतीसशे रुपये दिलेले आहेत भोगावती जाहीर केलेला आहे भोगावती कारखान्याची एफ आर पी छत्तीसशे रुपये असताना त्यांनी चौतीशे रुपये जाहीर केलेले आहे त्याचबरोबर दालम्या छत्तीसशे बेचाळीस रुपये त्यांची एफ आर पी बसत असताना त्यांनी केवळ पस्तीसशे पंचवीस रुपये जाहीर केलेले आहे हे बेकायदेशीर आहेत नेमबाहे आहेत कायदा धाब्यावर बसून हे अशा प्रकारे करतायत त्यामुळं हे बेकायदेशीरित्या चालू असणारे कारखाने कायदा हातात घेऊन आम्ही बंद पाडू प्रशासनानं आमच्यामध्ये येऊ नये असा इशारा आम्ही दिलेला आहे माझी पालकमंत्र्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे एकतर तर कायदेशीरित्या गेल्या वर्षी तुटलेल्या उसाचा अरेसेप्रमाणे हिशेब व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आमच्यावर कायदेशीरित्या साखर कारखान्याने संघटितरित्या अन्याय केलेला आहे त्याचबरोबर यावर्षी तुटणाऱ्या उसाच्या बाबतीत तोडणी वाहतूक भरमसाठ वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी एफआरपी निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत त्यांना आम्ही जा विचारल्याशिवाय सोडणार नाही